नमस्कार, माझे नाव आप्पासो पाटील, तासगाव. माझं क्षेत्र खूप मोठं असल्यामुळं ते एका दिवसात कव्हर होत नव्हतं आणि जे जुने पंप होते ते वजनालाही जास्त असायचे, प्रेशर कमी आणि कधी बंद पडायचे, कधी चालू व्हायचे आणि दिवसभराची फवारणी म्हणजे पूर्ण दमछाक होऊन जायची. मग मी पॅडकॉर्पचा सुजुप्लेक्स पंप आणला. ह्या पंपामुळं माझ्या शेतीचं रुपडं बदललंच, पण माझं स्वतःसुद्धा आयुष्य बदलून गेलं. ह्या पंपाविषयी काय सांगू तुम्हाला मी. फोर स्ट्रोक इंजिन आणि डबल प्रेशर सिलेंडर होतं. उंचच उंच फवारणी आणि पिकांची दमदार फवारणी व्हायची. रोग, किडी, पाक सगळ्यांचं नियंत्रण होऊन जायचं. गन होल्ड सिस्टीममुळे हात मोकळे राहतात आणि डबल प्रेशर सिलेंडरमुळे लांबच लांब फवारणी जाते. आता कितीही मोठं क्षेत्र असू दे, वेळही कमी लागतो आणि दमछाकही होत नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळं या पॅडकॉर्प सुजुप्लेक्स पंपावरती माझा पूर्ण विश्वास आहे. आज माझी पिकं शिवारामध्ये बहरू लागलेली आहेत. आज सगळं शिवार मी एकटा कंट्रोल करू शकतोय आणि मला गर्व आहे की मी पॅडकॉर्पचा सुजुप्लेक्स पंप वापरल्याचा.